हे बघा गौरीला तिच्या माझ्या कामावरच्या मॅडमने तिला सँडल दिलाय. बघा ते आता घातलाय तिनं, कशी चलते बघ. मी धाव इकडं कुठं तिकडे जा की माझ्या तोंडाकडे ये, उंच व्हायला नको येऊ, तिकडे जा.
तुझ्यापेक्षा उंच आहे मी.
पडती थोबडावर आता. दमाने चल, अगं पडशील, पळू नको तेवढा मोठा घालून.
अजय
किती उंच आहे बघा. हे तिची आजी झोपली इथं.
दुसरा दुसरा दुसरा.
दुसरा कुठला? दुसरा बी आहे ना, अजून एक दिलाय ना, बघ घालून. अजून एक दिलाय बघा. हे बघा इथं एक आहे. एवढे उंच टाचाच्या घालतात त्या. आम्ही कवा एवढ्या उंच टाचाच्या घालाव्या. घाल घाल घालून चल. आणि तोंडावर जर पडली ना, घातलं का
झालं.
तर टीव्हीचा आवाज कमी कर म्हणलं तुला, मगाच म्हणलं होतं आवाज कमी कर म्हणून.
ए जाय नाही जाय नाही बसत नाही
काय होय नाही, बसताय बसताय तू बसता बसव तरी, उठून घाल तरी, उठून घाल का.
बस नाही हा बसत नाही
केवढ्या उंच टाचायचा बघा हिच्या.
नाही बसत. लटलं.
एवढं लागलं का?
हम्म ती काढत होते.
बघू किती लागल्या. कुठं दिसत आहे ग? नाही पडायला नाही.
जाऊ दे असंच
घालायचं किती आहे बघा का आता बघा.
बसतच नाही.
ते पट्टी बसत नाही का?
हम्म.
येत नाही ना उगाच. पडशील तोंडावर ग. नुसते कळलं ते तिथल्या तिथं. चला बघा, इथं शेंगा भाजल्यात, भुईमुगाच्या शेंगा त्या गरम गरम भाजल्यात आता इतक्यातच. बघा अशा भाजून घेतात मी. आणि इथं आहेत थोड्या कच्च्या ठेवलेल्या, बिना भाजलेल्या. कुणाकुणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा शेंगा खायला.